नमस्कार, मी उज्ज्वला, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राज्यातील शासकीय अधिकाऱ्यांसाठी सात कलमी कृती कार्यक्रम, सामान्य नागरिकांचं दैनंदिन जीवन सुकर करण्याच्या सक्त सूचना. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून राज्यातील सर्व वाहनांना फास्ट टॅग अनिवार्य, तर मंत्रिमंडळाच्या बैठका पेपरलेस होण्यासाठी ई कॅबिनेट धोरणाची अंमलबजावणी होणार, राज्य मंत्रिमंडळाचे निर्णय. गेल्या पाच महिन्यांपासून असलेली विशाळगडावरील संचारबंदी अखेर जिल्हा प्रशासनानं केली शिथिल. अटी आणि शर्तींचं पालन करूनच पर्यटकांना सकाळी दहा ते पाच या वेळेतच मिळणार विशाळगडावर प्रवेश. साखरेच्या एम एस पीमध्ये केंद्र सरकार वाढ करण्याच्या विचारात, प्रति किलो अकरा रुपयांनी दर वाढण्याची शक्यता असल्यानं गोड खाणं महागणार. आणि Kolhapur आतील कसबा बावडा लाईन बाजार इथल्या आष्टेकर कॉलनीत चोरट्यांचा वावर, रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण.